कोल्हापुरातील अनेक उद्यानांची दुरवस्था झाली आहे. बागल चौकातील जयप्रकाश नारायण गार्डनची अवस्था पाहिल्यावर याला उद्यान का म्हणायचा असा प्रश्न पडतो. इथल्या खेळण्यांची प्रचंड मोडतोड झाली आहे. झाडं वाळली आहेत तर प्रचंड कचरा पडून असतो. शिवाय दिवसभर जुगाराचा अड्डा आणि रात्री ओपन बार अशी इथली परिस्थिती आहे. त्यामुळं स्थानिक नागरिकांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागतोय. अंधेरे में एक प्रकाश, जयप्रकाश जयप्रकाश अशी घोषणा आणीबाणीच्या काळात चांगलीच गाजली. जयप्रकाश नारायण हे खऱ्या अर्थानं लोकनायक होते, पण त्यांच्या नावानं कोल्हापुरातील बागल चौकात असलेलं उद्यान म्हणजे महापालिकेच्या निष्क्रियतेचा उत्तम नमुना आहे. मुळात ही बाग म्हणताच येणार नाही, कारण अनेक झाडं वाळली आहेत, हिरवळ औषधाला पण नाहीये. या उद्यानातील सर्व खेळण्यांची प्रचंड मोडतोड झाली आहे. कधी काळी उद्यानात फिरायला येणाऱ्या नागरिकांसाठी ओपन जिम उभारण्यात आली होती, पण व्यायामाची साधनं सुद्धा आता मोडली आहेत. दुसरीकडं प्रत्येक बागेत ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र सुरू करण्यात आली आहेत, पण इथल्या विरंगुळा केंद्राचा व्यसनी लोकांकडून वापर होतोय. बागेत सगळीकडं घाणीचं साम्राज्य असल्यानं बागेत फिरायला येणारे नागरिक वैतागले आहेत. त्यामुळं हे उद्यान म्हणजे महापालिकेच्या विधिशून्य कारभाराचा नमुना आहे.
तर इथं बरेच वर्ष झालं हा प्रलंबित, म्हणजे इथं कचरा टाकला जातो आहे, कचऱ्याची दुरावस्था उचलला नाही जात. परत गटरीचं पण व्यवस्था चुकीच्या पद्धतीने चालू आहे. आणि इथं संध्याकाळच्या टायमिंगला भागातल्या महिला वर्ग बऱ्याच प्रमाणात इथं फिरायला असतो आहे. पण संध्याकाळी इथं मुलं गांजा ओढणे, दारू पिणे अशा बऱ्याच बऱ्याच गोष्टी घडाल्यात.
दारू पिणे, असल्या बऱ्याच
आणि मुकादमचं तर इथं दुर्लक्षच आहे नगर.
जयप्रकाश नारायण उद्यानची अवस्था, कुठल्याही प्रकारचं खेळणी दुरावस्थेत आहेत, बागेची अस्वच्छता आहे. त्यामुळे इथं सगळे दोन नंबर म्हणजे सगळे अवैध व्यवसाय चालू आहेत. त्याच्यासाठी प्रशासनानं काहीतरी पाऊल उचलावं.
जयप्रकाश नारायण उद्यान या जवळ शाहूपुरी सहावी गल्ली इथली रहिवासी असून आता तुम्ही बघतच आहेत की बागेची काय दुरावस्था झालेली आहे. इथली सगळी खेळणी सगळी बिघाड झालेली आहे खेळण्यांच्यामध्ये. परत इथं कोण साफसफाईचे कामगार नाही आहेत, त्याच्यामुळं इथं प्राण्यांचा वावर असतो. आणि संध्याकाळी इथं कॉलेजमधली मुलं मुली येऊन फार अश्लील चाळे वगैरे करतात. आणि इथं कोण मुकादम वगैरे कोण नसल्या कारणामुळे इथली बागेची फार दुरवस्था झालेली आहे. आमची फक्त एवढीच इच्छा आहे की बाबा ही बाग जशी पहिला होती तशी पूर्वप्रमाणे ती बाग इथं राहू देत.
उद्यानातील वॉकिंग ट्रॅक पूर्णपणे उखडलाय. बागेतील कठडे आणि कंपाऊंड वॉल सुद्धा मोडकळीस आली आहे. लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या नावे असणारं हे उद्यान महापालिकेला सुस्थितीत राखता येत नाही हे दुर्दैव आहे. उद्यानांच्या देखभालीसाठी होणारा खर्च केवळ कागदोपत्री दाखवण्यात येतो. त्यामुळं आता नागरिकांनीच महापालिका प्रशासनाला जाब विचारण्याची गरज आहे.